mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
Khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
मेजवानी mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani.
Khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
Hello, welcome back. Khamang मेजवानीच्या खमंग एपिसोडमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत. आणि आज पुन्हा एकदा आपण आलोय पनवेलला मोमीनपाडा येथे पवार वहिनींकडे. तर मग आज आपण वहिनींशी छान चर्चा करणारच आहोत आणि त्याचसोबत सध्या जे वातावरण चालू आहे ना बाहेर, इथे आता आम्ही शूट करतोय, तुम्हाला कळणार नाही पण बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि जे काही हिरवंगार वातावरण झालंय ना, संध्याकाळचा माहोल आहे आणि खरंच खूप सुंदर अनुभव आहे हा. आणि अशा वेळेला गरज असते ते फक्त एक कटिंग चाय आणि डेफिनेटली भजी किंवा पकोडे जे आपण म्हणतो, पण ते जर गरमागरम मिळालं ना तर मग ती तो पावसाळा, तो दिवस हा अविस्मरणीय होणारच. भलेही रिझन काहीही नसू दे, बाहेर पाऊस आणि हातात भजी असली की बस. त्यामुळे आता तुम्हाला तर माझ्या मनातली इच्छा कळलीच असेल, मला तर भजी खायची आहे, खूप इच्छा आहे, पण आता बघूयात, थोडासा मी मस्का लावतीये, पण आता वहिनींची काय इच्छा आहे की त्या काय बनवणार आहेत ते सुद्धा जास्त मॅटर करतं. हाय, कशा आहात?
आहे मस्त.
खूप छान वाटलं तुम्हाला पुन्हा एकदा बघून. तुम्ही पुन्हा एकदा आम्हाला इथे बोलवलं आणि आज तुम्ही वेगळी एक रेसिपी आमच्यासोबत शेअर करणार आहात. मग काय बेत आहे आजचा?
आज आपण मिक्स डाळीचे भजी बनवणार आहोत.
भजीच करतोय. अरे वा, म्हणजे लगेच माझी इच्छा पूर्ण झालेली आहे. Thank you very much. आणि कसली भजी आज आपण करतो इथे?
मिक्स डाळीचे.
मिक्स डाळी आहेत, सगळ्या प्रकारच्या डाळी मिक्स करून.
हां हां, तीन डाळी आहेत त्या मिक्स करून आपल्याला त्याची भजी बनवायची.
बरं ठीक आहे, पाहूयात मग ह्याच्यासाठी काय काय साहित्य लागतंय आपल्याला.
चणा डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, कांदा चिरून घेतलेला आहे, तिखट, हळद, तळण्यासाठी तेल. आणि आपण याच्याबरोबर खाण्यासाठी म्हणून चटणी बनवणार आहोत.
बरं,
त्या चटणीचं साहित्य आहे कोथिंबीर, लसूण, खोबरं, हिरवी मिरची, मीठ, साखर, कढीपत्ता, राई फोडणीसाठी.
आणि इथे तुम्ही काही पूर्वतयारी केलेली आहे?
हं. ह्या तिन्ही डाळी एकत्र करून रात्री भिजत टाकलेल्या आहे, ठेवलेल्या आहेत.
बरं, आणि त्यांचं काही प्रमाण वगैरे?
सेम समप्रमाणात घेतल्या, हां, कुठ किंवा कोणती चणा डाळ थोडी कमी घेतली तरी चालेल किंवा तिन्ही समप्रमाणात घेतल्या तरी चालतील.
तीन डाळी. हां,
रात्री सगळ्या डाळी मी एकत्र करून भिजत घालायच्या आणि ह्या
अच्छा, म्हणजे बहुतेक वेळेला आपण वडे वगैरे करतो किंवा हां सकाळी वाटून वगैरे, म्हणजे थोडक्यात प्रोसिजर सेम आहे, फक्त इथे इन्ग्रेडियंट्स थोडेफार बदललेले असतील आणि प्रोसेस मुळात तीच आहे.
हां रात्री भिजत टाकून सकाळी मिक्सरला लावता. हां
रात्रभर पाण्यामध्ये सगळ्या डाळी भिजवून सकाळी वाटून वगैरे मिक्सरमधून घ्यायच्या.
हां.
फक्त तुम्हाला प्रोसेस लक्षात घ्यायची की किती भरड वाटायचं किंवा किती पातळ त्याची पेस्ट झाली पाहिजे आणि प्रमाण मुळात किती काय असलं पाहिजे.
हं.
तर हे तुम्ही ओव्हरनाईट आता भिजवलेलं आहे, बरोबर आहे?
भिजवलेलं आहे ते आणि ते आता आपण
आणि ह्याच्यामध्ये पाणी वगैरे पूर्ण भरून.
हां, पाणी भरलं तरी पण कधी-कधी असं होतं की त्या डाळी भिजत येतात आणि पाणी कमी होतं, म्हणजे त्यामुळे जास्तीचं पाणी टाकलं तर काही नाही, आपल्याला वाटताना ते पाणी आपण थोडं-थोडं घेऊ शकतो त्यातलं, म्हणजे ते पाणी काही वेस्ट जात नाही आहे.
हां, अच्छा, ओके. आणि आता तुम्ही, मला माहिती आहे की ते दळत बसायला फार म्हणजे वेळखाऊ काम आहे ते, त्याच्यामुळे तुम्ही इथे दळून.
त्या हां, हां, मिक्सरला लावून त्या आधीच हां, मिक्सरला हे मी लावून घेतलेलं आहे.
बरं, हां,
फक्त भरभरीत ठेवायचं मिक्सरला हे करता, पूर्ण एकदम पातळ पी पेस्ट नाही करायचं, थोडं भरभरीत म्हणजे ते त्याला क्रंचीपणा एक येतो त्याच्यामुळे.
अच्छा, म्हणजे अगदी पातळ पेस्ट न करता. हां हां,
तर ते हे आपण रात्री हे करून घेतलेलं आहे मी मिक्सरला लावून.
हं. अच्छा, म्हणजे ते येतं पीठ थोडंसं आपण जसं वड्यासाठी वगैरे.
हां, आधी करून ठेवलं आपण समजा, तर मग ते आपण इडलीला वगैरे वाटून ठेवतो आणि मग ते थोडंसं असं आल्यासारखं होतं.
हां हां, थोड्या वेळाने फुगतं.
हां, आणि मग हं, त्याच्यामध्ये आपल्याला कांदा टाकायचा आहे.
हां, तर असं छान झालेलं आहे ते.
कांदा चिरून ठेवलेला आहे.
बरं, साधारण किती कांदा घेतला?
एक कांदा घेतला आहे.
एक अख्खा कांदा याच्यामध्ये टाकलं.
हा, अख्खा कांदा चिरून घेतलेला आहे.
कच्चा कांदा असल्यामुळे छान क्रंचीनेस येईल ना त्याला.
हां, तिखट टाकायचे चवीनुसार, आपल्याला कसे तिखट पाहिजे, कारण आपली चटणी पण आहे त्याच्यासोबत, त्यामुळे एवढं काही जास्त तिखट नसेल हां तरी पण चालेल.
हं. फार तिखटाची गरज नाही आहे.
थोडं मीठ चवीनुसार, सगळं एकजीव करून घ्यायचं.
बरं. बहुतेक वेळेला वडे वगैरे करताना आपण साधारण फक्त मीठच टाकतो, ह्याच्यामध्ये आपण लाल तिखट, कांदा, त्याच्यामुळे हां ती टेस्ट त्याच्यामध्ये मिक्स होणार व्यवस्थित.
हम्म हम्म कांदा, हळद आणि ते कांदा, त्याच्यामुळे ते जरा.
ठीक आहे, हे मिश्रण सध्या आपलं तयार होत आहे. इथे तेलही सध्या तापत ठेवलेलं आहे आणि ही तयारी होईपर्यंत आपल्या प्रेक्षकांना थोडा वेळ विश्रांती देऊया, नाही का? तोपर्यंत तुम्ही घ्या छोटासा ब्रेक.
Khamang mejwani.
ओटे मसाल्यांची दुनिया आहे अद्भुत सारी, ओटे संडे मसाल्यांची टेस्ट आहे लय भारी. जिच्या हाताला आहे चव ती कुशल गृहिणी.
खारी. पोटे स्पेशल मसाल्याची आहे किमया न्यारी. पोटे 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 मसाले. विसरून जा मसाले आता फक्त पोटे म्हणा. कुशल गृहेची एकच पसंत फक्त पोटे आणा. पोटे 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 मसाले.
स्वाद आणि जेवणातच नव्हे तर जीवनातही. सुपर मिक्स मसाला, स्पेशल गरम मसाला, तयार चिकन मसाला, तयार मटन मसाला, स्वादिष्ट भोजनाचे रहस्य पोटे मसाले, पनवेल.
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता खमंग मेजवानी बघतात सोमवार व गुरुवार दुपारी दीड वाजता.
अ वहिनी, तुम्ही नाराज होऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला दुपारी दीड वाजता शक्य होत नाही, म्हणून तीच खमंग मेजवानी घेऊन आम्ही पुन्हा येतोय मंगळवार आणि शुक्रवार सायंकाळी सहा वाजता. चुकवू नयेच अशी खमंग मेजवानी.
Huh? Uh, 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 huh? To do the D T H recharge immediately, just click on T J S P Smart Money. Enter your M PIN. Go to Merchant Payment. Select D T H Recharge, Service Provider, your account number, the money you want to transfer. Select your account, enter transaction PIN, and it's transferred.
Khamang mejwani.
अरे आलात तुम्ही ब्रेक नंतर, स्वागत. ॲक्च्युली काय आहे, मी म्हटलं ना बाहेर मौसमच असा आहे ना की मी भजीमध्ये मग्न झालेले. पण इथे आपलं आता तेल पण तापलेलं आहे आणि मिश्रण पण छान प्रकारे एकजीव झालेलं आहे.
हम्म.
तर मग आता आपण सुरुवात करूया भजी काढायला.
सोडू. हम्म.
मला पण आता वाट पाहवत नाहीये.
चमच्यानेच टाकायची छोटी छोटी.
हां, वा, आपल्याला मार्केटमध्ये जी डाळ भजी मिळते, हा सेम प्रकार आहे की ते वेगळं असतं?
हम्म. ते फक्त फक्त डाळ असते त्याच्यामध्ये आणि मिरची वगैरे असं टाकतात त्याच्यामध्ये.
अच्छा,
आपण याच्यामध्ये कांदा आणि तिखट.
हां, आपण तीन डाळी आणि वेगवेगळ्या घेतल्यामुळे ह्याची चव थोडीशी वेगळी लागेल.
त्या डाळी हा. हा आणि उडीद डाळ त्याच्यामध्ये, उडीद डाळ नसते.
अच्छा, आणि यावेळेस कसं आपली पाचनशक्ती सुद्धा थोडी कमजोर झालेली असते, त्याच्यामुळे हलके फुलके पदार्थ जितके मिळतील तितकी जास्त मजा येईल.
हं.
वाव, ते किती क्रंची झालेत. पूर्ण त्यांचा रंग बदललाय, छान पिंक कलर त्याला आलाय. नाही नाही, माझंच चुकलं, मी बाहेरच्या अ, भजींसोबत याचं कंपॅरिझन करायलाच नाही पाहिजे असतं, कारण हे फार वेगळा प्रकार दिसतोय हा. मला वाटतं त्या उड उडद डाळामुळे ते अ, है ना फुगून पूर्ण असं अ, गोल त्याला हे झालंय.
उडीदमुळे ते हां.
अ, जसं मेदू वडे वगैरे करतात नाही का, तसं ते फुगलंय छान.
हां. हं.
आपण हे काढूया.
आहे इथे टिश्यू.
अगदी ब्राऊन करायची गरज नाहीये, थोडंसं असं ऑरेंज कलर त्याला आला की हां.
हं. लालसर झाले की काढून घ्यायचे.
वाव, दिसायला खूप वेगळ्या आहेत ना बाकी भजींसारख्या.
हं. चम्मचने टाकतो ना आपण, त्यामुळे त्यांना वेगवेगळे शेप आले. <chuckles>
हां, आणि खूप क्यूट भजी दिसतेय.
गॅस खाली आहे.
ही आयडिया छान आहे ना चमच्याने टाकायची.
त्यामुळे त्याला वेगवेगळे शेप पण येतात.
हां, आणि हात सुद्धा सेफ राहतात.
<chuckles>
उगाच आपण घाई गडबडीत बरेच वेळा आपले हात भाजून घेतो.
तळायला हां, ते पाण्यात
तुमच्या घरात सगळ्यात जास्त या भज्या कोणाला आवडतात?
सगळ्यांनाच आवडतात. आमची तिघही म्हणजे माझ्या दोन मुली आणि मिस्टर. त्यांना असं हां, <chuckles> वेगवेगळं काहीतरी.
हां, कारण नावडीचा हा प्रकारच नाहीये मुळात.
त्यामुळे संडेला किंवा असं काही हे असेल तर आमचं ठरलेलं असतं काहीतरी वेगळा नाश्ता किंवा काय असं.
हां, आणि संध्याकाळी तुम्ही सुद्धा ऑफिसमधनं आलात, सगळेजण घरी एकत्र जमले आणि गरमागरम भजी बघितल्यावर काय खुश होत असतील ना सगळे?
हां. हं. आणि याला ना जास्त वेळ पण नाही लागत.
हं.
अ, तळायला पण पटकन होतात ते.
हां.
वाह, छान भजी तयार झाली आपली, है ना?
हं, आता हं.
दिसायला पण खूप सुरेख आहे. आणि आता ह्याच्या सोबत खायला आपल्याला चटणी बनवायची आहे आणि नंतर मला ताव मारायचा आहे.
चटणी बनवायची. <chuckles>
ठीक आहे, <laughs> तर आपण चटणी बनवायला सुरुवात करणारच आहोत. पण मला एक सांगा, मिस्टर विजय पवार म्हणजे आपले मिस्टर हे पत्रकार म्हणून त्यांना सगळे ओळखतातच, पण जितकं आम्हाला माहिती आहे ते खूप चांगल्या कविता सुद्धा करतात.
हं.
तर त्यांनी केलेली एखादी कविता वगैरे तुम्हाला आठवत असेल तर?
नाही.
नाही? तुम्ही नाही लक्ष देत का? <laughs> नाही तितकं आठवत?
नाही.
तुमच्यावर कधी त्यांनी कविता बनवल्या की नाही?
हां, बनवली होती. एकदा आम्ही बसमधून असं अ, घ माझ्या मम्मीकडून आम्ही घरी जात होतो.
हां,
तेव्हा बसमध्ये बसल्या-बसल्या त्यांनी असं माझ्या नावाचं इनिशियल घेऊन असं त्यांनी अ, बनवली होती कविता लगेच.
कविता, वा क्या बात आहे.
<chuckles> मला त्याचं आठवत नाहीये मला, पण छान म्हणजे त्यांच्याकडे आहेत बरेचसे गुण ते.
मग कसं वाटलं त्यावेळेस? <laughs> हो, पण त्यांनी खास तुमच्यासाठी बनवलं ते महत्वाचं.
हो. <chuckles>
तर ही आता भजी आपली तळून झालेली आहे. आता आपण चटणीकडे वळतोय. तर चटणीसाठी लागणारं साहित्य तर आपण पाहिलेलंच आहे, पण ह्याच्या पूर्वतयारीसाठी तुम्ही काय काय केलंय?
अ, मिक्सरला खोबरं, लसूण, अ, कोथिंबीर वगैरे सगळं मिरची टाकून वाटून घेतलेलं आहे.
वाटून घेतलंय.
त्यात थोडंसं अ, मीठ आणि साखर थोडीशी, म्हणजे तिखट, आंबट, गोड अशी लागते म्हणून असं.
हां, बरं,
आणि ते मिक्सरला लावून घेतलेलं आहे एकत्र.
ठीक आहे.
याला आपण आता क कढीपत्ता आणि मोहरीची फोडणी देणार आहोत.
अच्छा, म्हणजे चटणी विथ तडका विथ गरम गरम भजी.
हं. <chuckles>
वा. तर पाहिलं तुम्ही, ह्याच्यामध्ये त्यांनी हे जे वाटून आणलेली आहे चटणीचा बेस, ह्याच्यामध्ये त्यांनी खोबरं, कोथिंबीर, लसूण, मिरची, मीठ, साखर हे सगळं एकत्र करून मिक्सरला फक्त वाटून घेतलंय आणि पाणी ह्याच्यामध्ये टाकलंय का तुम्ही वाटताना, त्याच्यामुळे थोडंसं पातळ झालंय आणि बारीक अगदी वाटून घेतलेलं आहे, म्हणजे कुठेही ते त्याचं रॉनेस कळता कामा नये, पूर्ण सगळं एकजीव होऊन छान अशी पेस्ट बनवून घेतली आहे.
सा मिक्सरला. हं. हां, थोडंसं म्हणजे हां. पात हां. हां. हं.
तर मग हा झाला आपल्या चटणीचा बेस. आता आपण चटणीला देणार आहोत छानपैकी तडका. तडक्यासाठी काय करायचंय?
त्याच्यात आपण तेल घेऊया.
छपळीमध्ये आपण तडका बनवतोय.
हं.
ही चांगली आयडिया आहे. कोणाकडे समजा त्या <laughs> फोडणीसाठी नसेल भांडं तर ही आयडिया करायला काही हरकत नाही.
किती झटपट बनतात ना हे पदार्थ, त्याच्यामुळे कंटाळाही येणार नाही. मग तुम्ही ऑफिसमधून आल्यावर केव्हा केव्हा असं
तडका संडेला वगैरे. हां.
हां हे पदार्थ करत असाल तेव्हा पूर्ण फॅमिलीची मज्जा होत असेल बसून अगदी एकत्र. हे प्रकार तुम्ही पहिल्यापासून करता की तुम्हाला कोणी शिकवले?
नाही, असं आवड म्हणजे असं हा बघून वगैरे.
बघून बघून हां.
चला जे इझी वाटेल हा, काहीतरी टिप्स घेऊन.
आणि हौस असली की कुठून कुठून एक एक टिप घेऊन सुद्धा आपण इनोव्हेटिव्ह गोष्टी करू शकतो. तेल तापत चाललंय.
हा, तापले. मोहरी टाकते त्याच्यामध्ये, कढीपत्ता टाकला.
हम्म. हम्म, फक्त कढीपत्ता आणि मोहरी असली तरी किती छान त्याचा सुगंध आला ना.
मिक्स कर. हां हां.
मिक्स करू आणि झाली आपली चटणी रेडी. किती छान वाटते ना ही. आपण जी डोसासोबत वगैरे खातो त्याच प्रकारे, हा ना,
हां, सगळ्यासोबत चालू शकते. डोसा, हां, इडली डोसा वगैरे, मेंदूवडा सगळ्यासोबत चालू शकते.
हां त्याच प्रकारची ही चटणी आहे. आणि किती छान सोप्या प्रकारे सगळं झालेलं आहे. आणि आता बारी आहे ताव मारण्याची, ज्याच्यासाठी मी मगासपासून वाट बघत होते. तर आता हे रेडी आहे आपलं मिक्स डाळींची भजी आणि चटणी.
Mejwani mejwani mejwani.
Mejwani khamang mejwani.
Gauri, खाऊन बघ मिक्स डाळीचे भजी आणि चटणी.
वाव, मी ह्याच वेळेची आतुरतेने वाट पाहत होते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. आणि आता फायनली मी हे टेस्ट करणार आहे. हम्म, अप्रतिम, मस्त. <laughs> माहितीये का, बहुतेक वेळा ना आपण भजीसोबत वेगळा कांदा मागून घेतो, पण ह्याच्या आतला कांदा थोडासा कच्चा जर असल्यामुळे ना खूप छान टेस्ट आली आहे त्याला. आणि चटणी खूपच छान झाली आहे आणि त्याला जो तडका दिलाय ना त्याची टेस्ट पूर्ण उतरली आहे त्याच्यामध्ये. तुम्ही सुद्धा हे करून पाहायला विसरू नका. आणि अशाच प्रकारचे जर पदार्थ तुम्हाला करता येत असतील तर ते आम्हाला कळवायला अजिबात वेळ लावू नका. त्यासाठी आमचा पत्ता आणि नंबर पटकन लिहून घ्या.
Khamang Mejwani at the rate Gmail dot कॉमवर, Facebook dot com slash Khamang Mejwani किंवा YouTube dot com slash U M B sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine.
Thank you very much Pawar वहिनी, तुम्ही आम्हाला इतक्या छान रेसिपी आज शिकवलेली आहे आणि माझी इच्छा तुम्ही मुळात पूर्ण केली आहे भजी खायची. त्याच्यामुळे आमच्या शोतर्फे आणि पोटे मसालेतर्फे हे तुम्हाला गिफ्ट, तयार चिकन रस्सा.
Thank you.
चिकन रस्सा तुम्हाला मिळतोय, पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही चिकनच बनवायला पाहिजे. तुम्ही इथे ग्रीन डॉट बघताय, म्हणजे हे हंड्रेड पर्सेंट व्हेज मसाला आहे. आणि नेहमी आम्हाला बोलवत राहा अशा छान छान रेसिपीज बनवण्यासाठी, आम्ही नक्की येऊ. Thank you very much.
नक्कीच, thank you.
आणि तुमच्याकडे सुद्धा अशा काही छान छान रेसिपीज असतील तर मला खात्री आहे तुम्ही आम्हाला कळवणारच. पुन्हा भेटूयात अशा छान छान रेसिपीज घेऊन. तोपर्यंत बाय.